अरे धर्मशास्त्रात काय सांगितलेलं आहे की आत्मस्तुती ही आत्महत्येसारखी असते. जेवढे काही अपराध होतात, गुन्हे होतात, ते पहिल्या काही सेकंदामध्येच होत असतात. तो भाग, तो राग निघून गेला. नमस्कार, माइंड टॉकच्या नवीन भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. आपण गेल्या माइंड टॉकमध्ये पाहिलं होतं की अति आत्मस्तुती ही आत्महत्येसारखी असते आणि याविषयी महाभारतामधली एक सत्यता आहे. तर तुम्ही अनेकांनी सांगितलं की ती कथा ऐकायला आवडेल म्हणून, तर तो प्रसंग आज आपण पाहणार आहोत. जर तुम्ही हा माइंड टॉकचा एपिसोड पहिल्यांदा पाहत असाल तर तुम्ही माइंड टॉक आपला आधीचा 19वा जो भाग आहे तो तुम्ही नक्की पहा. त्यामुळे तुम्हाला समजेल की मागच्या एपिसोडमध्ये काय झालेलं होतं, काय प्रसंग होता. तर महाभारतामध्ये असं वर्णन आहे का महाभारताचं युद्ध सुरू असतं 18 दिवसाचं आणि एके दिवशी कर्ण आणि युधिष्ठिर म्हणजे पांडवांचा मोठा भाऊ हे समोरासमोर येतात आणि युधिष्ठिर कर्णाला आव्हान करतो आणि युद्धाला सुरुवात होते. आणि कर्ण जो आहे तो त्या युधिष्ठिराला झोडपून काढतो, त्याचा रथ मोडतो, त्याचं शस्त्र मोडतो आणि भरपूर काही काही त्याला बोलतो. आणि हे सगळं पाहून युधिष्ठिर माघार घेतो आणि तो आपल्या छावणीमध्ये तो जातो, आपल्या शिबिरामध्ये जातो. इकडे ह्या रणांगणामध्ये दादा दिसत नाहीये म्हणून अर्जुन जो आहे तो अस्वस्थ होतो की दादा गेला कुठे नक्की, तो रणांगणामध्ये दिसत नाहीये. आणि त्यावेळेला तो आपले दूत पाठवतो आणि त्यांच्याकडूनही योग्य ती माहिती येत नाही. त्यामुळे अर्जुन घाबरतो आणि तो सांगतो कृष्णाला की कृष्णा, मला भीती वाटते आहे, आपण दादाला शोधूया. आणि कृष्ण आणि अर्जुन शोधत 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 शेवटी शिबिरामध्ये पोहोचतात. शिबिरामध्ये पोहोचल्यानंतर असं दिसतं का युधिष्ठिर जो आहे त्याच्या संपूर्ण अंगाला जखमा झालेल्या आहेत आणि जे वैद्य असतील ते त्याची मलमपट्टी करत आहेत. यामध्ये फक्त एक छोटीशी गोष्ट आहे की आपण ह्या कथेमध्ये कृष्णाला आपण एकेरी नावाने हाक मारणार आहोत, कारण की मी ज्या ज्या वेळेला कार्यक्रम केले मी एकेरी नावाने हाक मारलं आणि मी आधीच माफी मागतो की कोणताही आदर कमी न होता माझ्या मनामध्ये कृष्णाविषयीचा, आपण कृष्णाला फक्त तो समजून घ्यावा व्यवस्थितपणे म्हणून आपण एकेरी नावाने हाक मारतो आहे. तर कोणीही वाईट वाटून घेऊ नका. आई, मावशी, मित्र आणि देव कितीही मोठे असले <laughs> तरी आपण त्याला एकेरी नावानेच हाक मारतो. यासाठी युधिष्ठिराची मलमपट्टी सुरू आहे आणि अर्जुन अगोदर येतो, मागोमाग कृष्ण येतो. दोघांच्या अंगावरती जखमा आहे आणि अर्जुनाला पाहिल्यानंतर युधिष्ठिर उभा राहतो आणि त्याला काय बळ संचारतं माहिती नाहीये. तो म्हणतो की ये अर्जुना ये, अरे मला मिठी मार, मला किती मोठं तू काम केलेलं आहेस, मला हेच अपेक्षित होतं. तेव्हा अर्जुनाला कळत नाही की मी काय काम केलं मोठं. तेव्हा तो विचारतो, दादा झालं काय? तर त्यावेळेला युधिष्ठिर म्हणतो की बघ, माझी अशी अवस्था कर्णाने केलेली आहे आणि तू कर्णाला मारून आलास ना, याचा मला खूप जास्त आनंद आहे.
कर्णाने जे मला बाण मारले ते बाण मी सहन केले, त्या जखमा मी सहन करू शकलो, पण कर्ण मला जे काही अपशब्द बोललेला आहे ते वाग्बाण जे आहेत ना ते मी नाही सहन करू शकलो. मला हेच अपेक्षित होतं, तू आलायस या ठिकाणी. आणि त्यावेळेला अर्जुन म्हणतो की दादा, सकाळपासून कर्ण आणि माझी भेट झालेलीच नाही रणांगणावरती, मी त्याला पाहिलंच नाहीये, तुम्ही मला दिसत नाही आहात म्हणून मी इथे आलेलो आहे. हे वाक्य युधिष्ठिर ऐकतो, त्याला राग येतो आणि तो म्हणतो की काय, तू कर्णाला पाहिलं नाही, कर्णाला मारलं नाही, तुझ्या दादाची अशी अवस्था केली तुला समजत नाहीये, अरे फेकून दे तुझं गांडीव धनुष्य. त्याचं धनुष्य जे आहे अर्जुनाचं, त्याचं नाव गांडीव आहे, फेकून दे. अर्जुन सगळं सहन करतो. ज्यावेळेस युधिष्ठिर असं म्हणतो की फेकून दे तुझं गांडीव धनुष्य, त्यावेळेला अर्जुनाला राग येतो आणि अर्जुन आपल्या म्यानातली तलवार काढतो आणि हे सगळं कृष्ण पाहत असतो. आणि कृष्ण म्हणतो काय करतो अर्जुना? त्यावेळेला अर्जुन म्हणतो की माझा संकल्प आहे, माझा पण आहे की जो माझ्या गांडीव धनुष्याला नावं ठेवेल त्याचा मी वध करेल. कृष्ण म्हणतो की अरे मग सख्या भावाला मारणार तू? बोलतो हो, माझा पण आहे, मी काय करू शकत नाहीये. त्यावेळेस कृष्णाचं जे काही व्यक्तिमत्व आहे ते इतकं दिसतं आपल्याला, एवढा मोठा प्रसंग तो कसा हाताळतो बघा. त्यावेळेला अर्जुनाला कृष्ण म्हणतो की अर्जुना, तू धर्मशास्त्र वाचलं नाहीस का? तो बोलतो काय आहे त्यामध्ये, त्यात काय लिहिलं असतं? तेव्हा कृष्ण म्हणतो की धर्मशास्त्रात असं वर्णन केलेलं आहे की आपल्यापेक्षा जे मोठे व्यक्ती असतात त्यांना जर आपण बोललो तर ती एका अर्थाने त्यांची हत्याच असते. आणि त्यावेळेला अर्जुन जो आहे तो युधिष्ठिरला भरपूर काय बोलतो, भरपूर काय बोललेला आहे. दादा तुला समजत नाही, द्यूत खेळायला येत नव्हतं, तू गेला कशाला? कर्ण माझ्याकडून आवरल्या जाणार नाहीये, इतका तो बलाढ्य योद्धा आहे, असं असताना त्याच्यासमोर तू गेला कशाला? तुम्ही द्यूत खेळलात, तुम्ही सगळं हरलात, वनवासामध्ये तुमच्यामुळे आम्हाला जावं लागलं, जे काही मनामधलं होतं ते सगळं तो बोलतो. मग थोडा शांत होतो, तलवार म्यानात टाकतो, परत तलवार काढतो. कृष्ण म्हणतो आता काय? बोलतो माझा दुसरा संकल्प आहे. काय? जो माझ्या दादाचा अपमान करेल त्याचा मी वध करेल, त्याची मी हत्या करेल. कृष्ण म्हणतो याला काय अर्थ आहे? म्हणजे तू स्वतःला मारणार? बोलतो माझा संकल्प आहे, माझा पण आहे. बोलतो तू जर आज मेलास तर युद्ध आजच संपून जाईल. असे कोणते संकल्प पण करण्यापूर्वी विचार करावा माणसाने. मला खरंच वाटतं की तू धर्मशास्त्र शिकला नाहीस, द्रोणांनी तुला शिकवलं नाहीये. अरे धर्मशास्त्रात काय सांगितलेलं आहे की आत्मस्तुती ही आत्महत्येसारखी असते. आपला जो मुद्दा आहे ना, आत्मस्तुती ही आत्महत्येसारखी असते. मग कर स्वतःची स्तुती. आणि मग अर्जुन स्वतःची स्तुती करतो, मी जगातला कसा महान योद्धा आहे, मी कसं निवात कवचाला मारलं, मी कशा प्रकारे इंद्राला हरवलं, मी कशा प्रकारे शंकरांना मदत केली, शंकराकडून मी सगळे शस्त्र आणले. हे सगळं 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 जे काही आत्मस्तुतीचं आहे ते सगळंच्या सगळं हा अर्जुन बोलतो. राग शांत होतो, तलवार म्यानामध्ये ठेवतो आणि त्यावेळेला कृष्ण विचारतो की आत्ता काही संकल्प आहे का? बोलतो काही नाही आहे. बोलतो चल युद्ध करूया. या ठिकाणी दोन गोष्टी आपल्याला पाहण्यासारख्या आहेत. पहिली गोष्ट की आत्मस्तुती, अति आत्मस्तुती ही आत्महत्येसारखी असते, हे महाभारतातलं वाक्य आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की माणूस रागाच्या भरामध्ये भरपूर काही गोष्टी करून जातो. तुम्हाला या ठिकाणी समजलं असेलच की कृष्णाने अर्जुनाला बोलतं केलं, पहिले त्या दादाचा अपमान करण्यासाठी, नंतर आत्मस्तुती करण्यासाठी. याच्यामध्ये भरपूर वेळ निघून गेला आणि एवढ्या वेळामध्ये अर्जुनाचा राग शांत झाला, अर्जुनाचा विवेक जागृत झाला. कारण की जेवढे काही अपराध होतात, गुन्हे होतात, ते पहिल्या काही सेकंदामध्येच होत असतात. तो भाग, तो राग निघून गेला, तेवढा वेळ निघून गेला की माणसाचा राग शांत होतो आणि माणसाचा विवेक जागरूक होत असतो. म्हणून सांगतो की बोलण्यापूर्वी विचार करावा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपला जो मुद्दा होता की अति आत्मस्तुती ही आत्महत्येसारखी असते. आपण तरी अति म्हणतोय, पण कृष्णाने आत्मस्तुती ही आत्महत्येसारखी असे असं म्हटलंय महाभारतामध्ये. तर <laughs> तुम्ही अनेकांनी माइंड टॉकला जो आधीचा एपिसोड होता त्याच्यावरती तुम्ही सांगितलं की ते आम्हाला पाठवा म्हणून, तर त्याचं हे उत्तर आहे, हे उदाहरण आहे. आपण माइंड टॉकला आणि आपल्या सगळ्या व्हिडिओला जो काही प्रतिसाद देतात त्याबद्दल खरंच धन्यवाद. तुम्हाला अजून नवीन काय ऐकायला आवडेल हे नक्की तुम्ही सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून त्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आपलं अजून एक दुसरं चॅनल आहे Dr.Nachiket Dixit ऑफिशियल, त्या चॅनलवर देखील सक्रिय राहा, त्याला सबस्क्राईब करा, त्याच्यावर आपण असेच व्हिडिओ आणत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या प्रसंगाबद्दल, माइंड टॉकबद्दल काय वाटतं हे नक्की तुम्ही आत्ता कमेंट करून सांगा. धन्यवाद.